नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी गुणोत्तर आणि प्रमाणवरील काही उदाहरणे. मागील येत्या 2-3 वर्षामध्ये जे काही तुम्हाला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहे त्याचा सराव आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये घेणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये आपण गुणोत्तर आणि प्रमाण यावरील विचारण्यात आलेले प्रश्न बघणार आहोत. जसं की तुम्हाला प्रश्न क्रमांक 1 दिला आहे की एका व्यवहारात झालेल्या 72,000 रुपये नफा, ठीक आहे, एका व्यवहारामध्ये 72,000 रुपये काय झाला आहे, नफा झाला आहे आणि तो 72,000 रुपयाचा नफा तीन व्यक्ती ए बी सी यांच्यामध्ये <coughs> तीन व्यक्ती ए बी सी यांच्यात अनुक्रमे 2 आस 2 आस 3 आस 4 या प्रमाणात वाटण्यात आला. ठीक आहे, 2 आस 3 आस 4 या प्रमाणात जर वाटण्यात आलेला असेल तर बीचा वाटा किती असा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच बघा मित्रांनो, एका व्यवहारामध्ये किती झाला आहे नफा, 7,200 आणि या 7,200 झालेला नफा हा जो आहे हा नफा या तिघांमध्ये म्हणजेच ए नावाचा व्यक्ती, बी नावाचा व्यक्ती आणि सी नावाचा व्यक्ती या तिघांमध्ये या रेशोनुसार या गुणोत्तरनुसार वाटायचा आहे. ठीक आहे, तर तुम्हाला विचारलं आहे की यामध्ये बीचा वाटा किती. ठीक आहे, तर तुम्हाला इथे 4 पर्याय दिले आहे, 4 पर्यायापैकी योग्य तो पर्याय निवडा. पहिला पर्याय आहे 2400, दुसरा आहे 1800, तिसरा पर्याय 2000 आणि चौथा पर्याय आहे 2200. ठीक आहे, हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला सिंधुदुर्ग शहर पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. बघा तुम्हाला काय करायचं आहे, या तिघांची करून घ्या बेरीज. तुम्हाला मी याची शॉर्ट ट्रिक्स सांगतो, एक्स वगैरे लिहायची काही आवश्यकता नाही आहे. या तिघांची करून घ्या बेरीज, म्हणजे तुम्हाला जे गुणोत्तर जे प्रमाण दिलं आहे त्यांची सर्वांची करून घ्या बेरीज. 4 आणि 3 7, 7 आणि 2 9, 9 ने 72ला भागा. ठीक आहे, 9 ने जर 72ला जर भागितले तर आपल्याकडे उरतात 8 9 72 म्हणजे 800. येत्या का लक्षात? मी काय म्हटलं की यांची करा बेरीज. 4 आणि 3 7, 7 आणि 2 9, 9 ने जर 72ला भागल्यास 72,000ला म्हणजे 7200, सॉरी 7200 म्हणजे 7200ला जर 9ने भागल्यास, आता 9 कुठून आले मी तुम्हाला सांगितलं की यांची बेरीज करायची आहे, 4 आणि 3 7, 7 आणि 2 9, 9ने जर याला भागितलं तर 9 8 72 आणि 72 म्हणजेच या 8वर 2 0 म्हणजेच 800. ठीक आहे, आणि 800 आल्यास तुम्हाला बीचा वाटा विचारला आहे, म्हणजे 3 आणि 800चा गुणाकार केल्यास 8 त्रिक 24 वर 2 0 म्हणजेच 2400, म्हणजे हा झाला बीचा वाटा, पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. तुम्हाला जर एचा वाटा जर विचारला असता तर 2 गुणिला 800 करावं लागलं असतं, सीचा वाटा जर विचारला असता तर 4 गुणिला 800 करावं लागलं असतं. पण प्रश्नामध्ये तुम्हाला बीचा वाटा विचारला आहे म्हणजेच 8 त्रिक 24, 800 त्रिक 2400, पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे, सिंधुदुर्ग शहर पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 1. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, 3 व्यक्तींच्या वयांची सरासरी तुम्हाला 28 आहे असं सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, 3 व्यक्ती आहे इथे, त्या 3 व्यक्तींच्या वयांची सरासरी किती आहे, 28 आहे. त्यानंतर बघा, आणि त्यांचे वय अनुक्रमे 3 4 7, त्यांचे वय अनुक्रमे 3 4 7 अशा प्रकारचं दिलं आहे. तर सर्वात लहान व्यक्तीचे वय किती? ठीक आहे, तुम्हाला 4 व्यक्तीच्या वयांचं प्रमाण दिलं आहे 3 4 7. तुम्हाला सर्वात लहान व्यक्ती कोण आहे, सर्वात लहान व्यक्तीचं वय किती आहे असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे सिंधुदुर्ग चालक 2023मध्ये. आणि याचे पर्याय आहे मित्रांनो 15 वर्ष, 18 वर्ष, 17 वर्ष आणि 20 वर्ष. योग्य तो पर्याय निवडा. ठीक आहे, आता बघा यांच्या वय किती दिलं आहे टोटल, यांच्या वयांची सरासरी दिली आहे तुम्हाला 28. ठीक आहे, आता बघा आपण जनरली काय करतो की सरासरी काढण्यासाठी यांना 3x, 4x आणि 7x गृहीत धरतो, भागीला 3 करतो. ठीक आहे, तर हा 3 न लिहिता आपण काय करूया, हा 3 न लिहिता डायरेक्ट 3 न आपण इथे 28ला गुणवून टाकू.
ठीक आहे, आता 28 न गुणल्यावर यांची करा बेरीज, 7 म्हणजे 3 आणि 4 7, 7 आणि 7 14. ठीक आहे, म्हणजेच 28 गुणेला 3 भागेला 14 म्हणजेच 14 1 14, 14 दोन्ही 28, 3 दोन्ही 6, 3 दोन्ही 6. आणि सर्वात छोटं जे प्रमाण आहे म्हणजे 3. तुम्हाला सर्वात लहान व्यक्तीचं वय विचारलं आहे, तर इथे बघा सर्वात हे जे प्रमाण आहे या प्रमाणामध्ये सर्वात कोण लहान आहे, 3 आहे. तर या 3चा आणि या 6चा गुणाकार केल्यास सायंत्रिक 18 वर्ष, म्हणजेच सर्वात लहान व्यक्ती जो आहे त्याचं वय 18 वर्ष आहे. पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तुम्हाला जर ही मेथड समजली नसेल तर याची दुसरी मेथड अशी आहे मित्रांनो की तुमच्याकडे 3 4 7 हे प्रमाण आहे. मग समजा आपण पहिल्या व्यक्तीच्या वयाला गृहीत धरलं 3x, दुसऱ्या व्यक्तीला 4x, तिसऱ्या व्यक्तीला 7x. या तिघांची बेरीज आणि भागेला 3, कारण की तिघांची वयांची सरासरी दिली आहे किती, 28. मग 3x आणि 4x 7x, 7x आणि 7x म्हणजे 14x बरोबर 28 गुणिला 3, 28 गुणिले 3, x बरोबर 28 गुणिले 3 भागिले 14, 14 1 14, 14 दोन्ही 28, एक्सची किंमत 3 2 6 येत आहे. तुम्हाला सर्वात लहान व्यक्तीचं वय विचारलं आहे. सर्वात लहान व्यक्तीचं वय म्हणजेच एक्सची किंमत 6, सायंत्रिक 18 वर्ष, पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. चला बघूया नंतरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सीता आणि गीता यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर 6:5 आहे. ठीक आहे, सीता ही आहे सीता आणि ही आहे गीता. सीता, ठीक आहे, सीता म्हणजेच सीताचा एस आणि गीताचा जी. सीता आणि गीता यांच्या वयांचं आजचं गुणोत्तर बघा, हे कधीचं गुणोत्तर आहे, आजचं म्हणजे प्रेझेंट, आजचे वयांचे गुणोत्तर आहे 6:5. 2 वर्षापूर्वी, आता 2 वर्षापूर्वी म्हटल्यानंतर तुम्हाला दोघांमधून काय करावं लागेल, समजा गृहीत धरा की सीताचं वय आहे आजचं एक्स म्हणजे 6x आणि गीताचं वय आहे 5x. ठीक आहे, हे झालं आजचं वय. सीताचं वय 6x आणि गीताचं वय 5x. यांचं वय किती आहे आपणास माहीत नाही, त्यांचं गुणोत्तर दिलं आहे. ठीक आहे, गुणोत्तर प्रमाण दिलं आहे 6:5. म्हणून आपण सुरुवातीला सीताच्या वयाला 6x गृहीत धरू आणि गीताच्या वयाला 5x गृहीत धरू. ठीक आहे, आता हे झालं आजचं वय. समजा एखाद्या मुलीचं किंवा मुलाचं वय आज जर 10 वर्ष असेल, आजचं प्रेझेंट एज जर 10 असेल आणि 2 वर्षाआधी किती राहील रे? 8 राहील, कारण की आपण 10मधून 2 वजा केले. मग साहजिकच आहे, इथे जर आजचं वय जर 6x असेल, 2 वर्षापूर्वी काय होईल? 6x वजा 2. गीताचं वय किती राहील 2 वर्षापूर्वी? 5x वजा 2. पण 2 वर्षाआधी त्यांच्या वयांचं गुणोत्तर दिलं आहे 5:4. येत आहे का लक्षात? म्हणजे हे झालं आजचं वय, हे झालं गीताचं आजचं वय. पण तुम्हाला 2 वर्षापूर्वीचं गुणोत्तर दिलं आहे, म्हणजे या दोघांमधून वजा 2 करावं लागेल आणि त्यांचं गुणोत्तर त्याच्यासमोर लिहावं लागेल 4:5. हे कधीचं गुणोत्तर आहे मित्रांनो? हे आहे 2 वर्षापूर्वीचं. मी इथे लिहितो 2 वर्ष पूर्वीचं हे गुणोत्तर आहे. मग हे जर दोन वर्षापूर्वीचं गुणोत्तर दिलं असेल तर तुम्हाला इकडचं सुद्धा वय जे आहे 2 वर्षापूर्वीचंच लिहावं लागेल. ठीक आहे, आता ही झाली आपली या एक्झाम्पलची, या उदाहरणाची मांडणी. याला आपण सॉल्व करूया. ठीक आहे, हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला सिंधुदुर्ग चालक 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे तुम्हाला पर्याय दिले आहे 12 वर्ष, 13 वर्ष, पर्याय क्रमांक 3 14 वर्ष, पर्याय क्रमांक 4 15 वर्ष. तुम्हाला येथे सीताचं वय, ठीक आहे, ही जी सीता आहे, सीताला आपण एस न गृहीत धरलं होतं, या सीताचं वय तुम्हाला आजचं वय प्रेझेंट एज काढायचं आहे. ठीक आहे, मग सुरुवातीला आपण याला काय करून घेऊ, सॉल्व करून घेऊ. सॉल्व करण्यासाठी बघा तिरपा गुणाकार करायचा आहे. तिरपा गुणाकार आता मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो काय करायचं. या 4चं या दोघांसोबत गुणाकार करा, या 4चा या दोघांसोबत गुणाकार, 4 गुणेला 6x म्हणजे 6 चौक 24x वजा वजा 2 गुणेला 4 म्हणजेच 8 बरोबर 5 गुणेला 5x म्हणजे 5 5 25x आणि वजा 2 गुणेला 5 म्हणजेच वजा 10. ठीक आहे, 5 2 1 10. हे झालं याची मांडणी. आता बघा 24x जर तुम्हाला इकडे आणायचं असेल तर हा इथे प्लस आहे, तिकडे गेल्यावर वजा होईल. जर तुम्ही याला जर इकडे नेलं तर याला इकडे आणावं लागेल, म्हणजेच 25x मधून 24x गेल्यास किती उरतात? x उरतात. 25x मधून 24x गेल्यात x उरला. तर इथे बघा हा वजा 8 आणि हा वजा 10 इकडे आणल्यास वजा 8 अधिक 10 म्हणजे किती? 2. म्हणजे x ची किंमत इथे मित्रांनो 2 आली आहे. x ची किंमत किती आली आहे? 2. पण लक्ष द्या, सीताच्या वयला आपण गृहीत धरलं होतं 6x. सीताच्या वयला आपण गृहीत धरलं 6x. आपल्याला सीताचं वय काढायचं आहे, तुम्हाला सीताचं वय विचारलेलं आहे. मग सीताच्या वयाला आजचं प्रेझेंट एज आपण गृहीत धरलं होतं 6x. मग 6 गुणेला एक्सची किंमत 2, एक्सची किंमत किती? 2. साइन दोने 12 वर्ष. सीताचं वय किती? 12 वर्ष. पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक तिसरा. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक चौथा बघा. 3 संख्या 3 4 5, 3 4 5 या प्रमाणात या गुणोत्तरात असून त्यांच्या वर्गांची बेरीज 1250 आहे. त्यांच्या वर्गांची बेरीज 1250 आहे, तर त्या संख्या कोणत्या? त्या संख्या तुम्हाला विचारलेल्या आहे. इथे मी पर्याय लिहितो. पर्याय क्रमांक 1 12 13 14, पर्याय क्रमांक 2 15 25 30, 15 25 30, पर्याय क्रमांक 3 15 20 25, 15 20 25 आणि पर्याय क्रमांक 4 20 15 12. ठीक आहे, तुम्हाला 3 संख्या दिल्या आहे, त्या 3 संख्यांचं गुणोत्तर दिलं आहे आणि त्या 3 संख्यांच्या गुणोत्तरांच्या वर्गांची बेरीज, ठीक आहे, किती दिली आहे? 1250 दिली आहे. तर त्या 3 संख्या कोणत्या आहे असं तुम्हाला विचारलं आहे. सोलापूर शहर 2023मध्ये, सोलापूर पोलीस शहर 2023मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, मग सुरुवातीला आपण या ज्या संख्या आहे या संख्यांना गृहीत धरू. पहिली संख्या 3x, दुसरी संख्या 4x, तिसरी संख्या 5x यांच्या वर्गांची बेरीज तुम्हाला दिली आहे 1250. त्या संख्या कोणत्या? मग 3चा वर्ग 9 एक्सचा वर्ग एक्स वर्ग अधिक 4चा वर्ग 16 एक्सचा वर्ग एक्स वर्ग 5चा वर्ग 25 एक्सचा वर्ग एक्स वर्ग. हा वर्ग मित्रांनो दोघांचाही आहे, 3चा पण आहे, एक्सचा पण आहे, 4चा पण आहे, एक्सचा पण आहे, 5चा पण आहे आणि एक्सचा सुद्धा आहे. जर आपण कंस काढतो म्हटलं तर तुम्हाला 5चा वर्ग 25 लिहावं लागेल, 4चा वर्ग 16 लिहावं लागेल, 3चा वर्ग 9 लिहावं लागेल, बरोबर 1250. ठीक आहे, मग आता या सर्वांची करा बेरीज. 9 आणि 16 25, 25 अधिक 25 50 एक्स स्क्वेअर बरोबर 1250. 0 या शून्यसोबत कॅन्सल करून टाका. 5ने 125ला भाग दिल्यास एक्सचा वर्ग बरोबर 25. ठीक आहे, हा 5 125ला भागेला जाईल. 125ला जर 5ने भाग दिल्यास 25 येतात. एक्सचा वर्ग बरोबर 25, तर एक्सची किंमत किती येत आहे? 5 येत आहे. एक्सची किंमत किती येत आहे? 5. पण तुम्हाला पहिली संख्या कोणती आहे मित्रा? 3x. पहिली संख्या कोणती आहे? 3x, म्हणजे एक्सची किंमत 5. 5 त्रिक 15, पहिली संख्या झाली 15. 5 चौक 20, दुसरी संख्या झाली 20. 5 5 25, तिसरी संख्या झाली 25. 15 20 25, बघा कुठे आहे 15 20 25, पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न सोलापूर शहर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला. प्रश्न क्रमांक 5 बघा, भाऊ आणि बहीण यांच्या वयांचे गुणोत्तर 4:7 आहे. ठीक आहे, भाऊ आणि बहीण, ठीक आहे, हा आहे ब्रदर आणि ही आहे सिस्टर. भाऊ आणि बहीण यांच्या वयांचे गुणोत्तर तुम्हाला 4:7 आहे आणि दोघांच्या वयांची बेरीज 66 आहे. दोघांच्या वयांची बेरीज किती आहे? 66 आहे. तर बहीण भावापेक्षा किती वर्षांनी मोठी आहे असा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे हिंगोली पोलीस 2023 मध्ये. आणि येथे पर्याय देतो लिहून तुम्हाला 20 वर्ष, 22 वर्ष, 18 वर्ष आणि 17 वर्ष. ठीक आहे, म्हणजे भाऊ किंवा बहीण भावापेक्षा, ठीक आहे, म्हणजे इथे बहीण मोठी आहे, बहीण भावापेक्षा किती वर्षाने मोठी आहे असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. मग सरळ सरळ तुम्हाला काय करायचं आहे बघा, 7 आणि 4 11, 11 भागेला त्या 7 आणि 4 11, 66 भागेला 11 करा. ठीक आहे, 66 भागेला जर आपण 11 करतो म्हटलं तर किती येतात? 11 सकम 66 म्हणजे 6. कळत आहे का तुम्हाला? बघा काय केलं आपण, 7 आणि 4 म्हणजे 11, त्या 11ने 66ला भागायचं, 11 सखम 66, 66ला 11ने भाग दिल्यास 6 येतात. म्हणजेच सिस्टरचं वय साईन साती 42 वर्ष आणि ब्रदरचं वय म्हणजे भावाचं वय 6 चोक 24 वर्ष. ठीक आहे, भावाचं वय 24 वर्ष, सिस्टरचं वय 42 वर्ष, दोघांमध्ये कितीचा फरक आहे मित्रांनो? 42 22 32 म्हणजे 18 वर्ष. त्यांचा फरक कितीचा आहे यांची वजाबाकी करा. 42मधून 24 वजा केल्यास 18 वर्ष. तुम्हाला दोघांमध्ये बहीण भावामध्ये किती वयाचा डिफरन्स आहे, किती वयाचा फरक आहे असा प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे तुमचा फरक किती आहे त्या बहीण भावाचा? 18 वर्ष. पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 6 बघा मित्रांनो, दोन संख्येचे गुणोत्तर 7:3 आहे. ठीक आहे, दोन संख्यांचे गुणोत्तर दिले आहे तुम्हाला 7:3 आणि त्यांच्यातील फरक दिलेला आहे 28चा. ठीक आहे, दोन संख्या आहे, दोन संख्या गुणोत्तरमध्ये दिल्या आहे, 7:3 या गुणोत्तरमध्ये दिल्या आहे आणि त्या दोन संख्यांचा तुम्हाला फरक दिलेला आहे 28. तर त्या संख्या कोणत्या असा हा प्रश्न औरंगाबाद लोहमार्ग पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि येथे पर्याय लिहून घ्या मित्रांनो, 49 आणि 21, पर्याय क्रमांक 2 49 आणि 22, पर्याय क्रमांक 3 31 आणि 49, पर्याय क्रमांक 4 23 आणि 51. योग्य तो पर्याय निवडा. ठीक आहे, आता दोन संख्या आहे, दोन संख्यांचं गुणोत्तर दिलं आहे तुम्हाला 7:3 आणि त्यांचा फरक, फरक म्हणजे वजाबाकी, फरक म्हणजे काय डिफरन्स. जेव्हा फरक डिफरन्स हा शब्द येतो तेव्हा तुम्हाला त्यांची वजाबाकी करावं लागेल. मग सरळ सरळ काय करा बघा, अत्यंत सोपी आहे. 7 अधिक 3 10 करा. 7 अधिक 3 10 केल्यास किती येतात? 7 अधिक 3 10 केल्यास बघा तुम्हाला अधिक नाही करावं लागेल, वजा, कारण की फरक म्हटले आहे इथे. ठीक आहे, तुम्हाला उदाहरणामध्ये फरक हा शब्द दिला आहे म्हणजे तुम्हाला वजाबाकी करावं लागेल. 4 मधून 3 गेल्यास, 7 मधून 3 गेल्यास 4 राहतात. ठीक आहे, त्या 4नी याला भागायचं आहे. कळत आहे का तुम्हाला? यांची करायची आहे तुम्हाला वजाबाकी, कारण की गुणोत्तर हे दिलं आहे 7:3, यांचा फरक 28 आहे, म्हणजे यांची करावं लागेल तुम्हाला वजाबाकी. वजाबाकी केल्यास 7 वजा 3 म्हणजे 4, त्या 4नं 28ला भागा म्हणजे 7 चोक 28, 7 चोक 28. म्हणजे पहिली संख्या बघा, पहिली संख्या आहे 7 7 49, दुसरी संख्या आहे 7 त्रिक 21, म्हणजे त्या संख्या कोणत्या रे मित्रा? 49 आणि 21, म्हणजेच पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे, औरंगाबाद पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक 6वा. आता नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 7वा बघा, एका त्रिकोणाच्या तिन्ही कोनांचे गुणोत्तर 1:3:5 आहे. एक त्रिकोण आहे, त्या त्रिकोणांच्या कोनांचे गुणोत्तर, आता त्रिकोणाला 3 कोने असतात, तर त्या तीनही कोनांचे गुणोत्तर तुम्हाला दिलं आहे 1:3:5. ठीक आहे, तर सर्वात मोठा कोन किती अंशाचा असेल? ठीक आहे, बघा त्रिकोण आहे, त्या त्रिकोणांच्या तीनही अंशाचे, तीनही कोनांची, तीनही अँगलची बेरीज किती असते मित्रांनो? 180 असते. नेहमी लक्षात ठेवा, तीनही अँगलची, तीनही कोनांची बेरीज किती असते? 180 असते. तुम्हाला येथे 4 पर्याय दिले आहे, 4 पर्यायापैकी योग्य तो पर्याय निवडा. 70, 60, 100 आणि पर्याय क्रमांक 4 110. हा प्रश्न तुम्हाला अहमदनगर चालक 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. तुम्हाला सर्वात मोठा कोन, सर्वात मोठा अँगल किती अंशाचा आहे, किती डिग्रीचा आहे, असा तुम्हाला हा प्रश्न करण्यात आलेला आहे. ठीक आहे, मग तुम्हाला नेहमी सांगितल्याप्रमाणे तीनही अँगलची, तीनही कोनांची बेरीज असते 180. त्रिकोणांच्या तीनही कोनांची बेरीज 180 असते. सर्वांची बेरीज करा, 5 आणि 3 8 आणि 1 9, त्या 9ने 180ला भागल्यास किती येतात? 20 येतात. ठीक आहे, तुम्हाला सर्वात मोठा कोन म्हणजे सर्वात मोठा कोन कोणता राहील? हा राहील.
5ने 20ला गुणल्यास 20 पंच 100, 20 पंच किती 100, आणि 100 हा सर्वात मोठा अंशाचा कोन आहे, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये गुणोत्तर आणि प्रमाण यावरील काही उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.